A P B म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी A P B news.
आहे.
किरीट सोमय्या आज भाजपवर नाराज आहेत, त्या त्यांची मनमिळवणी करणार आहेत का?
काही नाराजी नाही आहे. किरीट सोमय्या आमचे नेते आहेत, त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगामध्ये मतदार यादीचं सुसूत्रीकरणावर मोठं काम सुरू केलं आहे आणि मला वाटतं की यामधून त्यांना अजून एक अतिरिक्त जबाबदारी दिली. पण त्यांनी मला विनंती केली की जे ऑलरेडी काम माझ्याकडे आहे ते इतकं मोठं काम आहे की पुन्हा याच्यात ॲडिशन करायची गरज नाही आहे, त्यामुळं नाराजी नाही आहे.
सर, भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, पण भाजपमधूनच असे काहीतरी सूर उठतात जसे किरीट सोमय्यांना उठवलं. नेमकं माध्यमांसमोर येऊन बोलणं हे भाजपची संस्कृती नाहीये, पण नाराज कार्यकर्ते आहेत, नेमकं कसं समजावणार?
नाही, एक बा एक बाब प्रकष्टाने मी आणि जाणीवपूर्वक सांगणार आहे, महायुतीबद्दलही भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्यांनी आणि कुठल्या कार्यकर्त्यांनी कुठेही मीडियासमोर किंवा व्यक्तिगत स्वरूपाने सुद्धा महायुती मजबूत झाली आहे, महायुती एकत्र आहे, पक्ष असो की आमची महायुती असो, आम्ही सर्वांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळं मला असं वाटतं सर्वच नेते आणि पदाधिकारी मीडियासमोर किंवा सार्वजनिक पद्धतीने महायुती आणि पक्षाबद्दल बोलणार नाही असं मला वाटतं आहे. कुणी बोललं तर मग त्यांचीही चर्चा करू.
तर वारंवार शिंदे शिंदेचे शिवसेना असो, राष्ट्रवादी शरद अजित पवारांच्या याच्यावर वा, वारंवार वार करतात. नेहमी अजित मिटकरी हे बोलतात की सर्व सांभाळा म्हणून. नेमकं महायुतीत घुसपूस नाहीये, पण हे घुसपूस आहे की नाही?
नाही, काही लोक हे मीडियासमोर जाऊन बोलण्याची सवय आहे, त्या सवयीमुळं महायुतीचं परसेप्शन बिघडत आहे. सर्वच पक्षांनी काळजी घ्यायची आहे की एकामेकाबद्दल बोलू नये, एकामेकाबद्दल वाईट विधाने करू नये, महायुतीमध्ये काही चुकीचे होईल असं करू नये. मी या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, मी आज मल्लिकार्जुन खरगे यांचा राजीनामा मागतो आहे. मल्लिकार्जुन खरगेंनी काही प्रतिक्रिया दिली नाही. राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन म्हटलं की आरक्षण आम्ही बदलवू, आरक्षण बंद पाडू, आरक्षण बंद पाडू, आरक्षण मा देशाला गरज नाही आरक्षणाची, ही भूमिका राहुल गांधींनी घेतली अमेरिकेत जाऊन. मला वाटलं होतं की मल्लिकार्जुन खरगे राजीनामा देतील, पण त्यांनी अजूनपर्यंत राजीनामा दिली नाही. मी आपल्या माध्यमातून खरगेंनी आणि खरगे यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आपल्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी राजीनामाच मागतो आहे. माझा संदेश त्यांना आपण पोहोचवावा.